थांबा. तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकर पटामध्ये या टीमची जोडी विजय झाली आहे, लाडबोरी टीमची. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
मनोहर नन्नावरे, लाडबोरी.
तर सर, कसं वाटून राहिलं आज?
चांगला खुशीचा दिवस निघाला.
तुम्हाला म्हणजे हा छंद कधीपासून लागला होता शंकरपटाचा?
छंद हा बऱ्याच दिवसापासूनचा आहे.
म्हणजे अंदाजे वय किती होती तुमची तेव्हा?
वय असेल ना 20 एक वर्ष असेल.
म्हणजे ऐन तरुण वयामध्येच तुम्हाला छंद लागला होता.
हो हो.
छंद लागल्यानंतर सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
एक दुसरा बैल होता.
कोणता?
आता दुसरे बैल होते.
सर्जा.
हं?
खारा
सर्जा होता, सर्जा.
हं.
खारा कलर, काळ्या काळ्या कलरचा होता.
सर्जा बैल तरीपासून
छंद लागला.
छंद लागला.
मग आजच्या जोडीमागे किती मेहनत घेतली होती?
यात बहु मेहनत घेतली मी.
आजच्या जोडी मागे
म्हणजे कशा पद्धतीने सेवा करत असता बैलांची?
सेवा म्हणजे आता आपली हेच घरच्या पोरा बारावानी वच करणे,
कूलरला घालून नेहमीप्रमाणे
हम्म, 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 हम्म,
खाना चारणे, दूध पाजणे, दवाई पाजणे.
हम्म, हम्म. मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता?
कुटाळ्याला नेलो, लाडबोरीला झाला,
कुटाळ्याला विजय झाला याच बैलावर.
हम्म, हम्म.
तिकडं
इलकल्ला झाला.
भूत झाली.
हम्म, हम्म. हो. नवीन बैल घेतल्यानंतर मग त्याची म्हणजे शंकरपटासाठी तयारी कशी करत असता?
वच करायची त्या पोरा बारावानी आपला चारा पाणी, दाना पाणी, कणिक,
कशा पद्धतीने? हम्म, हम्म.
पट्ट्या मारणे,
दवाई, पट्ट्या मारणे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांना मेहनत घेणे, धुना पुसना करणे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मालिश करणे.
तुमची जे संपूर्ण टीम आहे, तुमची जे सेवा करणारी बैलांची संपूर्ण टीम आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, बैलाची वच केले म्हणून सांगतो.
ते
हो.
वच पाणी, मेहनत, धुना पुसना, चारा पाणी.
मेहनत, त्यांची मेहनत, त्यांच्या सल्ल्याना कामगिरी करणे, त्यांच्या सल्ल्याना पट्टी मारणे, त्यांच्या सल्ल्याना हे जिकडे तिकडे हलवणे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग बैलांची म्हणजे तयारी कशा पद्धतीने करत असता? सर, तुमचा परिचय द्या.
संजय दुधकुळे, अंतरगाव.
तुम्हाला म्हणजे हा छंद केव्हा लागला शंकरपटाचा?
मला कमीत कमी 18 वर्षाचा असताना.
हम्म, हम्म. तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या जोडीबद्दल आम्हाला खूपच आनंद आहे.
हम्म, हम्म.
आमच्या म्हणण्याप्रमाणे जोडी खूप धावलेली आहे आणि त्याच्यामुळे आमची जे टीम आहे ते बहुत खुश आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग बैलांच्या मागे
त्यांनी बलिदान भरपूर दिले आहे.
सर, बैलांच्या मागे मग किती मेहनत घेतली होती?
पुष्कळ मेहनत, त्यांना सकाळी उठणे, धुणे, चारा पाणी करणे, पोहणी टाकणे, दूध पाजणे, औषधी पाजणे, चारा टाकणे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो.
भरपूर मेहनत.
हम्म, हम्म.
मालिश करणे.
हम्म, हम्म. हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
सर, माझ्याकडे बैल नाही.
हम्म, हम्म.
आता आमची जी सवंगडी आहेत टीम, त्यांच्याकडेच बैल आहेत.
हा टीम तुमची. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्यासोबत आपणही मेहनत करणे, त्यांची मेहनत आपली मेहनत मिळून एक नुसतं आपण त्या बैलाची जोपासना करणे
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
आणि हा
आणि खेळ काढणे.
हम्म, हम्म.
आणि याच्या यशस्वी झाल्याबद्दल धन्यवाद.
न आजच्या जे टीम होती म्हणजे आजचे प्रेक्षक होते शंकरपट बघायला आले होते, त्यांना काय सांगाल?
हां हां, त्यांना एवढा सांगायची इच्छा आहे, चांगले राहा, चांगले इमानदारीनं खेळ करा.
हम्म, हम्म. हो.
पटामध्ये झगडा भांडण करू नये. गोविंया गोविंदाने आपली नाही का मिळून मिसळून आपण शंकरपट नेहमीप्रमाणे ही परंपरा चालवत ठेवा.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
बस एवढीच इच्छा आहे.
आपल्या म्हणजे शेतकऱ्यांचा सण आपण पोळ्याकरई आणि बैलांना मानत असतो, तर याबद्दल काय?
हो. पोळ्याला बैलाला चांगली सजावट करणे, धुना पुसणे,
हम्म, हम्म.
त्यांना थोडे उभे करणे,
करणे, सजावट करणे आणि आपल्या मुलाप्रमाणे त्यांना नाही का खाऊ घालणे,
दोन घरी
हम्म, हम्म.
त्यांची जोपासना करणे आणि पोळ्यामध्ये आपले उभा करणे,
हम्म, हम्म. ठीक.
तिकडून आल्यावर त्यांना खाऊ घालणे.
खाऊ वाढणे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
पहिलं परिचय, सर्वात पहिले परिचय द्या तुमचा.
किशोर मनोज नन्नावरे लाडबोरे.
तर काय सांगाल जोडीबद्दल?
जोडीबद्दल चांगली आहे ना जोडी. जोडी व्यवस्थित आहे. आता बरेच खुटाळ्यापासूनचा त्याचा विचार होता लावायचा पुन्हा एकदा, तर आम्ही पण तयार झालो लावासाठी, लावूनच टाकू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो.
हो,
हा छंद लागल्यानंतर म्हणजे कोणता बैल घेतला तुम्ही?
आमच्या घरी कारा बैल होता अस्वल, मीच त्याची वचपाणी केलं, तेव्हाचा बाबाले छंद लागला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचं नाव सर्जा होता म्हणा.
तर आजच्या जे प्रेक्षक बघायला आले होते शंकरपट, त्यांना काय सांगाल?
त्याला काय नाही, आता नेहमीचे तर होते तर जोड्या, पण आमची खुशी हारनेवाल्याची खुशी, एक कोण नाही कोणी हार जीत होईलच, हार जीत होईलच ना.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
तर ठीक आहे, हा ढवरा गोरा आमचा, आमच्या बाबाचा मनोज नन्नावरे, आणि याचा मी शिकवण केलो, मी शिकवलो त्याला सगळ्या बसून
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. कशा पद्धतीने शिकवण केली याबद्दल काय?
आता शिकवण केलो तर असंच आता दुसरा बैल नॉर्मल पाहायचा, नॉर्मल आपला सीधा धावणेवाला जाणी ना, त्याच्यानंतर चालवायचा.
हम्म, हम्म. हो.
शिकवलो त्या गोऱ्याला, ढवऱ्या गोऱ्याला.
हम्म, हम्म.
हो, शिकवलो नंतर मग 2-3 पट जिंकला, काही पट हारला, त्याच्यानंतर मग मोठ्या गटामध्ये गेला.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
हा,
कधी कधी जीत आणि कधी कधी हार पण सहन करावे लागते, याबद्दल काय सांगाल?
होते होते होते, ते तर करावं लागतेच. हार जीत तर होणीच आहे, प्रत्येकाची हार जीत राहतेच.
याबद्दल काय? हम्म, हम्म.
तेही त्याला वाटते का आम्ही जिंकलो पाहिजे ना, आम्हाला वाटते का त्या आपण जिंकलो पाहिजे.
हा, असं आहे.
नाही नाही, मुलाखत चालू आहे ना.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे सर.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.